तर हाय, कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा ब्लॉग असणार आहे की आज आम्ही लेझिम खेळायला सर्वजण चाललेलो आहोत आणि काल पण गेलो होतो, पण त्यामुळं व्हिडिओ काय जमला नाही काढायला. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, लाईक, शेअर्स, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता बघू, सरांनी सांगितलं आहे की थोडा वेळ बसा, म्हणून आता बसलेलो आहोत, थोडे सर्वजण आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. शकता आज मी इथं आलेले आहे. तर आज लेझिम खेळायला आलेलो आहोत आम्ही सर्वजण. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असा गणपती आहे. तर आम्ही इथं लेझिम खेळायला आलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. गणपतीचा प्रसाद, गणपती उठणार आहे आणि तसं गणपती खूप लोक आहेत सध्या म्हणून. आणि आमची सगळी टीम जेवतीये, असं मस्त जेवण आहे.
स्वरूपात अगर देणगी द्यायची असेल तर आपण या ठिकाणी.
तर चला या जेवायला तुम्ही. फायनली आम्ही खेळून वगैरे आलेलो आहोत. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इतका एन्जॉय केलं आहे ना आम्ही. आणि परत उद्या पण जाणार आहोत, तर उद्याचा पण ब्लॉग तुम्हाला नक्की येईल. तर बाय, नेक्स्ट ब्लॉगला भेटू.